अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यात नगराध्यक्षपदासाठी शिवसेना एकनाथ शिंदे गटाकडून मावळत्या नगराध्यक्षा शुभांगी पोटे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे, अशी घोषणा शिवसेना जिल्हाप्रमुख अनिल शिंदे यांनी श्रीगोंदा येथील रत्नमंगल कार्यालयात संपन्न झालेल्या पक्षाच्या मुलाखतीत केली आहे. दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या श्रीगोंदा नगर परिषदेच्या जनतेतून नगराध्यक्ष आणि अकरा प्रभागातील बावीस नगरसेवक पदासाठी जिल्हाप्रमुख अनिल शिंदे, संपर्क प्रमुख सचिन जाधव आणि दिलीप सातपुते, श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती अतुल लोखंडे, माजी नगराध्यक्ष मनोहर पोटे, जिल्हा महिला आघाडी प्रमुख मीरा शिंदे, तालुका प्रमुख नंदकुमार ताडे, तालुका महिला आघाडी प्रमुख मीरा खेंडके आदींच्या उपस्थितीत मुलाखत घेण्यात आली. मुलाखतीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा उपप्रमुख बाळासाहेब दुतारे, राष्ट्रवादीचे माजी उपनगराध्यक्ष अख्तर शेख, राजाभाऊ लोखंडे, सलमा पठाण यांच्यासह सत्तर जणांनी मुलाखत दिली. तर इच्छुकांमध्ये माजी नगराध्यक्ष मनोहर पोटे, तालुका प्रमुख नंदकुमार ताडे, जिल्हा महिला आघाडी प्रमुख मीरा शिंदे यांचाही समावेश आहे. जिल्हा प्रमुख अनिल शिंदे यांनी सांगितलं की मावळत्या नगराध्यक्षा शुभांगी पोटे यांनी आणि माजी नगराध्यक्ष मनोहर पोटे यांनी साडेसात वर्षाच्या नगराध्यक्षपदाच्या माध्यमातून श्रीगोंद्याचा कायापालट केल्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी श्रीगोंदा नगर परिषदेला कोट्यवधी रुपयांचा विकास निधी दिला. भविष्यात देखील अधिकचा निधी देऊन अहिल्यानगर जिल्ह्यात श्रीगोंदा नगर परिषद आदर्श निर्माण करण्यासाठी नगराध्यक्षपद सर्वसाधारण खुला असताना पुन्हा शुभांगी पोटे यांना उमेदवारी देण्याचं एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलंय. तर संपर्क प्रमुख सचिन जाधव यांनी बोलताना सांगितलं, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामाची पद्धत राज्याला माहिती आहे. नागरिक क्षेत्र तसेच शेतकरी हितासाठी ते झटत असतात. एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी मनोहर पोटे यांना शब्द दिलाय की श्रीगोंदा नगर परिषद मध्ये नगराध्यक्ष पद सह बहुमत मिळाले तर शहर आणि वाडी वस्तीचा आणखी विकास करण्यासाठी विकास निधी देऊ. तर दिलीप सातपुते यांनी सांगितलं की मुलाखतीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. नगराध्यक्ष पदासाठी मनोहर पोटे आणि त्यांच्या पत्नी शुभांगी पोटे हे दोन तर अकरा प्रभागातील बावीस जागांसाठी सत्तर जणांनी मुलाखत दिली. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडक्या बहिणींसाठी योजना राबवली. आणखी नव्या योजना त्यांच्या विचाराधीन आहे. त्यांच्या यशस्वीतेसाठी श्रीगोंदावासियांनी शिवसेनेला विजयी करावं. दरम्यान माजी नगराध्यक्ष आणि शिवसेना जिल्हा उपप्रमुख मनोहर पोटे यांनी सांगितलं की शहरात आणि नगर परिषद हद्दीत केलेल्या कामांमुळे स्वतंत्र पॅनलचे नागरिकांनी स्वागत केले. मुलाखतीसाठी देखील इच्छुकांनी प्रतिसाद दिला तर लवकरच पक्षाच्या आदेशाने उमेदवार जाहीर करण्यात येतील असं त्यांनी सांगितलं.
नमस्कार, मी शुभांगी मनोहर पोटे, नगराध्यक्षपदाला उभी राहत आहे आणि शिवसेनेच्या गटातून उभी राहत आहे. माननीय श्री शिंदेसाहेब यांची यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शिवसेना पक्षाचा पक्षाची उमेदवारी करत आहे. खरं तर श्रीगोंदा शहरांनी मला पाच वर्ष, माझे पती मनोहर पोटे यांनी अडीच वर्ष आणि मी पाच वर्ष शहराचा चांगला का चांगले कामं करून कायापालट केला आहे. आणि जे राहिले असतील कामं ते निश्चित मी भविष्यात पूर्ण करीन. आणि मी पाच वर्ष नगराध्यक्ष असताना तीन वर्ष तर माझे करोनाच्या काळात गेले, त्याच्यामुळं मला भरपूर कामं करायचे होते पण ते करता आले नाही. जे राहिले असतील ते मी जनतेवर विश्वास ठाम देऊन मी माझे राहिलेले कामं नक्की पूर्ण करीन. आणि सर्व जनतेला आवाहन करते की येत्या काळात मला पक्ष जरी वेगळा असला, शिवसेनेचा असला, मागच्या पाच वर्षातही चांगलं कामं केले आणि जे
ठीक ठीक बोल बोल कट बोला.
या या याही वेळेस मला भरघोस मतांनी विजय करा.
या याही वेळेस मी शिवसेनेच्या चिन्हावर नगराध्यक्षपदासाठी उभा राहत आहे आणि माझ्या पॅनलखाली बावीस नगरसेवक उभा राहत आहे, त्यांनाही चांगल्या भरभरून मतांनी विजयी करा एवढे बोलते आणि सर्व माझ्या महिला भगिनींना धन्यवाद.
एकूण अकरा प्रभाग आहेत, त्यामध्ये साधारण सत्तर ते ऐंशी प्रत्येक ठिकाणी सात ते आठ असे मुलाखती या ठिकाणी झाल्या आहेत आणि नगराध्यक्षासाठी देखील या ठिकाणी मुलाखत झालेली आहे. आणि आम्ही आम्हाला आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी यांच्या आदेशाने आम्ही या ठिकाणी पूर्ण ताकदीने या नगर शहरामध्ये, माफ करून श्रीगोंदा शहरामध्ये या ठिकाणी मनोहरदादा पोटे असतील, त्यांच्या पत्नी नगराध्यक्ष होत्या, त्या देखील या ठिकाणी उमेदवारी शिवसेनेकडून करणार. तर आम्हाला असा ठाम विश्वास आहे की या नगर श्रीगोंदा शहरातल्या जनतेचा त्यांच्यावर पोटे परिवार इतका मोठा त्या ठिकाणी त्यांनी विकास कामं केले, त्याच्या त्यांच्या माध्यमातून आमचा विजय हा निश्चित आहे. एवढेच मी दोन शब्द बोलतो. जय हिंद, जय maharashtra. आणि आमच्या शुभांगीताई पोटे या शिवसेनेतर्फे नगराध्यक्ष पदाच्या आमच्या या ठिकाणी श्रीगोंदा शहराच्या उद्याच्या उमेदवार त्यांना आम्ही या ठिकाणी मी आज घोषित करतो. औपचारिक त्यांचे या ठिकाणी केली, परंतु वरिष्ठाकडे जाऊन देखील त्यांचा निर्णय त्या ठिकाणी होणार आहे.
शिवसेना पक्षाचे मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या आदेशाने खऱ्या अर्थानं आज श्रीगोंदा शहरामध्ये या ठिकाणी शिवसेनेच्या सर्वच अकरा प्रभागाच्या उमेदवारांचे या ठिकाणी मुलाखती घेण्यात आल्या आणि त्याच पद्धतीने नगराध्यक्षाच्याही या ठिकाणी मुलाखत घेण्यात आली. खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की मनोहरदादा पोटे हे जेव्हा शिवसेना पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला त्याच वेळेस आपण पाहतोय की ह्या शहरामध्ये एक खळबळ उडाली आणि खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की आत्ताच आमचे दिलीपजी सातपुते आणि आणि जिल्हा प्रमुखांनी जसं सांगितलं की अनाथांचे नाथ, शेतकऱ्यांचे कैवारी आणि आमच्या लाडक्या बहिणींचे खऱ्या अर्थाने भाऊ यांनी खऱ्या अर्थाने आम्ही दोन दिवसापूर्वी वरिष्ठांना आम्ही भेटून आलो, मनोहरदादा आम्ही जिल्हा प्रमुख आम्ही सर्व भेटून आलो. त्या ठिकाणी आमच्या लाडकी बहीण जरी पुरुषाची जागा असली तरी लाडकी बहीण म्हणून शुभांगीताईंचं जे काम आहे तर शुभांगीताईंना त्या ठिकाणी साहेबांनी त्या ठिकाणी ग्रीन सिग्नल दिलेला आहे आणि त्यांनी वेळ न घालवता त्यांनी त्यांचा प्रचाराचा शुभारंभ त्वरित करावा आणि आमच्या साहेबांच्या लाडक्या बहिणीला आत्तापर्यंत जेवढ्या मतदान झालं त्याच्याहीपेक्षा जास्त मताने भरभरून मतदान करावं. कारण की आपण पाहतात की खऱ्या अर्थानं नगर विकास खातं हे शिवसेना पक्षाकडे आहे आणि त्या खात्याचे प्रमुख हे माननीय एकनाथजी शिंदे आहेत आणि आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की शिंदे साहेबांचे काम करण्याची जी पद्धत आहे ती गोरगरीब सर्वसामान्य कैवारी शेतकऱ्यांचे कैवारी सर्वांना सोबत घेऊन चालणारे आहे. न तुम्हाला खऱ्या अर्थानं श्रीगोंदा शहराचा जो झालेला विकास पाहिजे असेल आणि अजून कायापालट करायची असेल तर आमच्या शुभांगीताई पोटे यांना नगराध्यक्ष करा. श शंभर टक्के शिवसेनेचे मुख्य नेते आमचे एकनाथजी शिंदे साहेब असतील, खासदार खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे असतील, त्यांनी त्या ठिकाणी शब्द दिलेला आहे मनोहर दादांना की जास्तीत जास्त निधी देऊन या शहराचा संपूर्ण कायापालट होईल, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद.
आज श्रीगोंदा शहरामध्ये नगर पालिकेच्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात सर्व इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. या ठिकाणी द्विसदस्यीय पद्धती आहे आणि प्रत्येक अकरा वार्डामध्ये दोन दोन नगरसेवक अशी पद्धती या ठिकाणी शासनाने राबवण्यात आलेली आहे. जवळपास सत्तर इच्छुकांच्या मुलाखती नगरसेवक पदासाठी घेतलेल्या आहेत आणि दोन नगराध्यक्षपदासाठी दोन उमेदवारांच्या मुलाखती या ठिकाणी झालेल्या आहेत. या ठिकाणी माजी नगराध्यक्षताई शुभांगीताई पोटे आणि मनोहरभाऊ पोटे यांनी अत्यंत चांगलं काम मागील पाच वर्षाच्या कार्यकालामध्ये केलेलं आहे. त्यामुळं या ठिकाणी आता शुभांगीताई यांना अत्यंत चांगली परिस्थिती या श्रीगोंदा शहरामध्ये आहे आणि या शंभर टक्के निवडून येतील. नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीची घोषणा आमच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष जिल्हाप्रमुख अनिलजी शिंदे यांनी नुकतीच केलेली आहे आणि सर्व श्रीगोंदावासियांना मी एक विनंती करतो की अ, पक्षाचे प्रमुख माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब अ, हे कसं काम करतायत संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. कार्यकर्त्यांना बळ देणारे नेते म्हणून त्यांची ख्याती आहे आणि सर्व लाडक्या बहिणींनासुद्धा अ, भरभरून मत द्यावं, कारण त्यांच्यासाठी आणखी काही योजना नवीन अ, अ, ह्या निवडणुकीनंतर, सगळ्या निवडणुका झाल्यानंतर महिलांसाठी आणखी काही योजना साहेबांच्या विचाराधीन आहेत. त्या योजनेचासुद्धा अ, जर आपले नगराध्यक्ष झाले तर सर्व महिलांना लाभ मिळेल. अ, या ठिकाणी अ, शुभांगीताई पोटे या शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार आहेत. धन्यवाद.
प्रतिनिधी Mushtaq Pathan, news today twenty four, Shrigonda, Ahilyanagar.